महाराष्ट्रातील उद्योगधंदे प्रकल्प गुजरातला जात आहेत अशा बातम्या चर्चा अनेक दिवसांपासून सुरूच आहेत. त्यामध्ये काहीच दिवसांपूर्वी मुंबईचे हिरे व्यापारी सुरतला स्थलांतरित झाले आहेत. त्याचं कारण म्हणजे हिरे व्यापारासाठी तिथं सुरत डायमंड बोर्स बनवण्यात आला आहे. काही दिवसांपूर्वी वेदांता फॉक्सकॉन प्रकल्पही गेला. महाराष्ट्रातील उद्योग व्यापार गुजरातला जात आहेत या मुद्द्यावरून सरकारवर विरोधकांनी टीकाही केली. गुजरात धार्जिणे सरकार आहे अशी टीकाही करण्यात आली. आता अशातच आणखी एक बातमी आली आहे, ती म्हणजे महाराष्ट्रातील महानंद डेअरी गुजरातला जाणार असल्याची बोललं जात आहे, अशा चर्चाही केल्या जात आहेत. मग त्यावरून आज संजय राऊतांनी सरकारला टोलाही लगावला. मग खरंच महानंद डेअरी गुजरातला जाणार आहे का? नेमकं राज्य सरकार यावर उपाय काय काढेल किंवा निर्णय काय घेईल हे सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहत आहात NavaRashtra. मंडळी, एकेकाळी राज्याचं वैभव असलेली महानंद डेअरी म्हणजेच महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघ मर्यादित मुंबई डबघाईला आलेली आहे, ज्यामुळे महानंदच्या संचालक मंडळाचे महानंद हे राष्ट्रीय डेअरी विकास बोर्डाला अर्थात नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड म्हणजेच NDDBला चालवण्यासाठी द्यावे असा ठराव करण्यात आला आहे. हा ठराव करण्यात आला असल्यामुळे नेमक्या ह्या सर्व चर्चांना सुरुवात झालेली आहे आणि बोललं जातं आहे की महानंद डेअरी आत्ता आपला महाराष्ट्र सोडून गुजरातला जाईल ह्या एकमेव ठरावामुळे. हा ठराव आता राज्य सरकारकडे पाठविण्यात आला असून याबाबतचा निर्णय लवकरच घेण्यात येणार आहे. त्यामुळे महानंदचा कारभार आता गुजरातच्या हातात जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पुरेसं दूध संकलन आणि वितरण अभावी आर्थिक अडचणीच्या खोलगर्तेत सापडल्याने महानंदकडून हा निर्णय घेण्यात आला असल्याचं बोललं जात आहे. गेल्या काही दिवसांमध्ये महिन्यांमध्ये महानंदमध्ये सुरू असलेला अनागोंदी कारभार, जिल्हा दूध संघाकडून केला जाणारा असहकार, भ्रष्टाचार आणि राज्य सरकारच्या अक्षम्य दुर्लक्ष यामुळे दूध संकलनात मोठ्या प्रमाणावर घट झाली आहे असं देखील बोलण्यात आलंय. धक्कादायक बाब म्हणजे सर्वाधिक विकल्या जाणाऱ्या महानंदच्या पिशवी बंद दुधाचे वितरण हे 70,000 लिटरवर आले आहे. त्यामुळे आता प्रक्रिया प्रकल्पांना दूधच मिळत नसल्याने प्रकल्प बंद पडायला लागलेले आहेत, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना वेळेत पगार न मिळणे आणि अन्य समस्या उद्भवू लागल्या आहेत. अशा सर्व एकंदर गोष्टीमुळे महानंदविषयी ह्या चर्चा सुरू झाल्यात आणि महानंद प्रकल्पावर या गोष्टीमुळे हा ठराव करण्यात आलेला आहे. महानंदमध्ये सुरू असलेला अनागोंदी कारभार थांबविण्यासाठी महानंद आता NDDBला चालवण्यासाठी द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे. एकंदर जो भ्रष्टाचार आणि अनागोंदी कारभार हे सुरू चाललंय त्याच्यावर अंकुश लावण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर राज्य सरकारनेही त्यासाठी पुढाकार घेतला असल्याचं पाहायला मिळतंय. कर्मचाऱ्यांना वाढता रोष आणि वाढत्या तोट्यावर मार्ग म्हणजे महानंदच्या संचालक मंडळाने महानंद NDDBला चालवण्यासाठी देण्यात यावे. अर्थात हा प्रकल्प गुजरातला जाण्याची चर्चा इथूनच सुरू झाली. यासाठीचा ठराव 28 डिसेंबरला मंजूर केला. त्यानंतर संबंधित ठराव तात्काळ राज्य सरकारला देखील पाठविण्यात यावा असाही निर्णय घेण्यात आला. त्यानुसार हा ठराव आता राज्य सरकारकडे पाठविण्यात येणार आहे. त्यामुळे या प्रकरणावर लवकरच निर्णय घेण्यात येणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे डबघाईला आलेल्या चाललेल्या महानंदमुळे महानंदचे अध्यक्ष राजेश परजणे पाटील यांनी 2 महिन्यांपूर्वीच अध्यक्षपदाचा राजीनामा देखील दिला होता. परंतु संचालक मंडळाकडून त्यांचा हा राजीनामा नामंजूर करण्यात आला. त्यामुळे परजणे पाटील अध्यक्ष म्हणून काम करत असले तरीही त्यांनी महानंदमधून लक्ष काढलं आहे अशी माहिती कामगार संघटनेकडून देण्यात आली आहे. महानंदचे संचालक मंडळ बरखास्त करून पूर्ण कारभार NDDBकडे द्यायचा की संचालक मंडळ कायम ठेवून कारभार NDDBकडे द्यायचा असे 2 पर्याय महानंदच्या संचालक मंडळाकडे होते. परंतु NDDBने संचालक मंडळ बरखास्त करून पूर्णपणे कारभार आमच्याकडे द्या, अतिरिक्त कामगार कमी करा अशी 2 प्रमुख अटी ठेवल्या. ज्यानंतर महानंदचे संचालक मंडळ बरखास्त करून त्याचा पूर्ण कारभार NDDBकडे देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सध्या महानंदकडे सुमारे 937 कामगार आहेत. त्यापैकी 560 कामगारांनी फेब्रुवारी 2022 मध्ये स्वेच्छानिवृत्तीसाठी अर्ज केले आहेत. मात्र अद्यापही याबाबत कोणताही निर्णय झालेला नाहीये. म्हणजे मागच्या 8 ते 10 महिन्यांपासून ह्या कामगारांचे स्वेच्छानिवृत्तीचा अर्ज तसेच पडून आहेत. याबाबत कुठलाही निर्णय झाला नाही. यामुळे कामगारांच्या स्वेच्छानिवृत्तीबाबतचा निर्णय राज्य सरकारने घेतल्यानंतरच महानंदचा कारभार हा NDDBकडे देता येणार आहे. तुम्हाला यावर नेमकं काय वाटतं? महानंद डेअरी गुजरातमध्ये जाईल का आणि गेलं तर महाराष्ट्राचं किती नुकसान होईल? असे किती उद्योग प्रकल्प गुजरातला जातील? नक्कीच कमेंट करून सांगा. अशाच लेटेस्ट अपडेट्ससाठी, व्हिडिओसाठी, माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. NavaRashtra पाहत रहा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा.